काय करते रुत्वी?
जय बाप्पा.
जे बाप्पा करते.
हा.
स्वच्छ पुस त्याला.
हा.
ठेव आता तिथे देवघरात ठेव.
हा.
देवघरामध्ये ठेव आता. स्वच्छ पुस.
जय बाप्पा.
काय जे बाप्पा काय?
जय बाप्पा करते.
हो का? आज का बरं करते तुझे बाप्पा?
आत्ताच करते ना.
हो का?
जे बाप्पा मी जाऊन त्याला आंघोळ केली ना, पटकन झोपते मी.
हम्म.
हा.
तू आंघोळ केली आणि जे बाप्पा करायला आली का?
हा.
हो का?
पटकन झाली माझी आंघोळ.
हां.
हा. बाय.
त्याच्यातलं पाणी घे, त्याच्यामध्ये टाकते पाणी.
हा.
ते पाणी टाक त्याच्यामध्ये. स्वामी समर्थांना पाणी द्यायचं ना प्यायला.
हा.
हां, बाप्पाला पाणी लागतं ना प्यायला. काय करते ते?
टिक्की लावते मला.
हो का?
हा.
का बरं?
मला लावायला नाही लावलं मी.
तू नाही लावला म्हणून?
हा.
हो का? छान दिसतं तुला. झाला का जे बाप्पा? खाल याच्यात ठेव आता. त्या दोन ह्याच्यात ठेव. एक त्याच्या त्याच्यात ठेव.
हा.
ह्या दोन ह्याच्यात ठेव ना.
कोणतं ह्याच्यामध्ये?
हां. हे तोडलं का तू?
नाही ग.
हां, तोडलं.
हं.
ते ठेव, ते एक ठेव त्याच्यामध्ये. दोन आहे का त्याच्यात?
हे
एक एक काढ.
ठेव त्याच्यामध्ये. एक्स्ट्राच आहे का ते?
थांबा.
इकडचं लाव.
हं?
अगं धर ना त्याच्यावर होती. जे इकडे जे बाप्पाला ठेव.
हं? काय तू कोणता तू हा?
जे इकडे
हे तू नको.
जे जे बाप्पा कर चल. तुला दिव्या दिव्या दीपक कान येतं ना? हम्म. हम्म. बघ पहिले ते.
जे बाप्पा करते.
हां, मी गायत्री मंत्र मंत्र म्हणा.
अ चहा तच्चे दुन्या पूर्व देवाचे घेणी देव नको जोकया.
श्री स्वामी समर्थ. अव
चीन अवतार ठेवत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सॉंग
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जे.
झाला का? आज का बरं जे बाप्पा करायचा मूड झाला तुझा?
आठ होतं, आठ वाजता.
आठ वाजताच होता का मूड?
हा.
हो का?
हा, bye.
Bye bye guys.
Bye bye guys.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर
आमचे व्हिडिओ आवडलं ना ते कमेंट करा, लाईव्हमध्ये बघा, लॅप करा, फोनमध्ये बघा.
लाईक लाईक करा, कम नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.
Bye guys.
Bye bye guys.